शेतकऱ्यांना मुबलक प्रमाणात खते व बियाणे उपलब्ध होण्यासाठी सुयोग्य नियोजन करण्यात यावं, तसेच पावसामुळे झालेल्या नुकसानाबाबत तातडीने पंचनामे करून शासनास सादर करावे, अशा सूचना राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. मंत्री छगन भुजबळ यांनी आज येवला येथील संपर्क कार्यालयात अधिकाऱ्यांसमवेत विविध विकास कामांच्या बाबत तसेच पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. त्यावेळी ते अधिकाऱ्यांशी बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड, निवासी नायब तहसीलदार पंकज नेवसे, येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, तालुका पोलीस निरीक्षक मंडलिक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख यांच्यासह महावितरण आदी सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ते म्हणाले की तालुक्यात शासनाकडून दोनशे पन्नास क्विंटल मोफत बियाणांचे उपलब्ध करून देण्यात आले. या बियाणांचे लाभार्थ्यांना योग्यरित्या वाटप करण्यात यावे. शेतकऱ्यांना खतांचा पुरवठा मुबलक प्रमाणात होण्यासाठी आवश्यक तितका स्टॉक करून ठेवण्यात यावा. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना बियाणे आणि खतांचा मुबलक प्रमाणात पुरवठा होण्यासाठी सुयोग्य नियोजन करण्यात यावं, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. Bureau report, Janta Prabhav news, Yeola, Nashik.